संगमनेरमध्ये प्रथमच आर्या होल डीग्गर. आता आपले पायल खोदण्याचे काम झाले अगदी कमी वेळात आणि अगदी सोपे. आजच संपर्क करा आणि आपला वेळ वाचवा. आमच्याकडे नऊ फूट, बारा फूट व अठरा फूट खोल पायलचे खड्डे करून मिळेल. संपर्क आर्या होल डीग्गर, proprietor Mohan Gunjal, mobile number अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न अठरा बहात्तर. ऑफिसचा पत्ता घुलेवाडी, यशोदीप थिएटर समोर, संगमनेर.
आहे, आपण पुढे येऊन बसायचं आहे. या ठिकाणी कार्यक्रमाचे मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदचे सदस्य सन्माननीय सीतारामभाऊ राऊत, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे उपसभापती नवनाथ भाऊ आरगडे, त्याचप्रमाणे भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक सन्माननीय अभिजित भाऊ ढोले, त्याचप्रमाणे संगमनेर मार्केट यार्ड कमिटीचे संचालक सन्माननीय महेंद्र आत्माजी पाटील गुंजाळ, त्याचप्रमाणे अंबादास भाऊ गुंजाळ युवक काँग्रेस सदस्य गुंजावडी, सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी माई कंस्ट्रक्शन आर्या होल डीग्गर या
सुरुवात चांगली झाली. ही नवीन नोट आहे का रे सावकाराची? हा हा ना, आपलं काय पन्नासच्या पाहिलं तुम्ही, शंभर पाहिलं.
या ठिकाणी या ऑफिसचा उद्घाटन शुभारंभ या ठिकाणी होतो आहे. महाराष्ट्राचे भाग्यविधाते माननीय नामदार बाळासाहेब थोरात, माजी महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या ऑफिसचा.
ते कशा करता ठेवलं स्कॅनिंगचं आहे का? इंजिनियर कोण झाले? फोटो लावला का रे? फोटो तर आम्ही द्यायचो. चलो. मला कुठे मला सारखा पोरगा तू.
या ऑफिसचा उद्घाटनाचा समारंभ या ठिकाणी झालेला आहे. त्या ऑफिसला या ठिकाणी प्रथमतः सन्मान्य या ठिकाणी मान्य नामदार साहेबांचा सत्कार मोहन खंडोजी पाटील गुंजाळ,
आहे होय.
त्यानंतर सूरज मोहन गुंजाळ हे या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य सीताराम भाऊ राऊत यांचा या ठिकाणी सन्मान करत आहेत. त्याचप्रमाणे पंचायत समितीचे उपसभापती आमचे मार्गदर्शक नवनाथ भाऊ हरगडे यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान युवक कार्यकर्ते नितीन गुंजाळ यांनी या ठिकाणी भाऊंचा सत्कार करावा. त्याचप्रमाणे सन्माननीय अभिजित भाऊ ढोले, संचालक भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांचा सन्मान मोहन तात्या आपण या ठिकाणी करावा. त्याचप्रमाणे मार्केट कमिटीचे संचालक महेंद्र रखमाजी पाटील गुंजाळ यांचा सुद्धा या परिवाराच्या वतीने सत्कार सन्मान होत आहे. त्यांचा सन्मान सूरज यांनी करावा. त्याचप्रमाणे या ठिकाणी माननीय नामदार साहेबांना विनंती आहे, आपण या ठिकाणी सूरजचा याच कुटुंबातील सूरजचा या ठिकाणी सन्मान करावा.
या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आता
त्याचप्रमाणे या ठिकाणी या ठिकाणी साहेब शुभेच्छा देत आहेत.
माही कन्स्ट्रक्शनच्या ऑफिसच्या उद्घाटन समारंभासाठी उपस्थित असलेले आपले जिल्हा परिषद सदस्य सीतारामजी राऊत, आपले उपसभापती नवनाथजी हरगडे, अभिजित ढोले, उपस्थित असले आपले उपसरपंच आणि सर्व कार्यकर्ते मंडळी, गुंजाळ कुटुंबियातील आदरणीय खंडू त्र्यंबकजी गुंजाळ, मोहन खंडूजी गुंजाळ, किरण मोहनजी गुंजाळ आणि सूरज मोहनजी गुंजाळ यांनी हे माही कन्स्ट्रक्शन ही नवी फर्म नव्या जागेमध्ये सुरू केलेली आहे. कारण म्हणजे मोहन खंडूजी गुंजाळ हे या विषयामध्ये अगोदरच आहेत. जेसीबी, ट्रॅक्टर, होल घेणं काय आता पाया पाया घेणे, हा होल घेणे या विषयामध्ये त्यांनी अगोदर अगोदरच काम ते करतायत आणि त्यामध्ये आणखी जोड मिळाली. आता चिरंजीव सूरज हा इंजिनियर झाला, बरोबर ना, त्यामुळे आणखी चांगली जोड त्यांना मिळालेली आहे.
आणि त्याचा फायदा घेऊन आणखी उद्योग व्यवसायामध्ये वाढ करण्याच्या दृष्टीनं नवीन ऑफिस सुरू केले, सुंदर ऑफिस सुरू केले, मध्ये लाभेल याकरता त्यांना शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना सुद्धा गुढीपाडव्याच्या आणि नव्या वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.